जानकी जीवन स्मरण जय जय राम राम ठेवील त्यात समाधान हे खऱ्या भक्ताचे लक्षण जाण नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची राखावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण डोळे व कान यांनी होते बाह्य जगाचे ज्ञान त्यांना लावावे नामाचे अनुसंधान राम आणावा त्याचा प्रपंच करतो ही राखावी स्मृती स्वार्थहीन व्हावे आपण ते होईल करता परमात्म स्मरण संधी साधून जो राहिला तोच जगी धन्य झाला नाटकात नट काम करी जैसे आपण वर्तत जावे तैसे राजा रंक होई जरी तरी मी कोण हे जाणून राहे अंतरी जग सज्जन दुर्जन मिश्रित त्यातून शोधून काढावा अवचित जो लाभेल संगतीला रामाचे प्रेम दुणावेल त्याला द्वेष मत्सर अहंकार वृत्ती यांची न धरावी संगती मानापमान करावे सहन साक्ष ठेवून रामचरण सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे रहित रहावे हेच शिष्याचे लक्षण जाणावे राम व्हावा माझा रात्रंदिवस काळजी लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे गुणात उत्तम गुण आपले कळावे अवगुण अवगुण कळले ज्याला तो सुधारण्याच्या मार्गाला लागला प्रथम स्वाधीन करी आपले मना सोडावा अहमभाव विषय वासना काही पाहिजे हे न वाटावे मना व्यवहारात असावे दक्ष कधी न घ्यावा विषयी लोकांचा पक्ष दुर्जनाची संगती तीच रामाला दूर करती म्हणून मनासी धरावा सत्संग रामाविण तुझ्या नसा वारंग उदास व्हावे एकाच वेळी केव्हा भेटे लवनमाळी तळमळीचे मुख्य लक्षणं दुसरे विषयाची न व्हावी आठवण पतिव्रतेला पती जाणं तैसे साधकाला साधन जाणं मोहाला बळी पडणे याहून नाही दुजी लाजीरवाणे विघ्न रामसेवेत भारी तरी आपण सांभाळावे हाती घेऊन शिरी रामाची सेवा हा जाणावा संसार मग सुखाने करावा व्यवहार देवास करावा नैवेद्य अर्पण प्रसाद घ्यावा त्याचा आपण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हा ठेवावा विश्वास राम कृपा करी लखास देहाने नाही करता आले मन रामाई गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्ताचे लक्षण जाणं भगवंता वाचून मनी न येऊ द्यावे काही भगवत स्वरूप तो सर्व ठिकाणी पाहि आपण व्हावे रामाचे उदाहरण घालून द्यावे साचे तात्पर्य नामाहून दुजे काही सत्य त्रिवाचा नाही निर्हेतुक घ्यावे नाम जेणे जोडेल आत्माराम जानकी जीवन स्मरण जय जय राम